मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, ही जी प्रॉपर्टी तुम्हाला दिसत आहे ना, ही अर्जंटमध्ये मालकाला विकायची आहे. बघा, थांबलं तर मी तुम्हाला संपूर्ण एक एक डिटेल हे जे बघतात ना तुम्ही, त्याच्याबद्दल मी इथंच तुम्हाला देणार आहे. हे किती बी एच केचे असणार आहे, लोकेशन कुठला असणार आहे, एक एक डिटेल तुमच्यासाठी मी इथं सादर करणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे तुम्ही आरामशीर संपूर्ण बघा आणि नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पण पहिला तुम्ही माहिती ऐका, ही प्रॉपर्टी किती बी एच केची आहे, हे इंडिपेंडंट हाऊस आहे का फ्लॅट आहे, बरोबर ना, आणि बँक लोन होणार का नाही, ही एक एक डिटेल तुम्हाला इथंच भेटणार आहे. आणि एक अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्हाला रोज नवीन नवीन प्रॉपर्टीचे पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनचे प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहायचे असेल, खरेदी करायचे असेल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब बटन दाबवायचे, बेल नोटिफिकेशनला ऑल करायचे, कारण की जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज, योग्य असा एकमेव हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे. थोडेसे लांब व्हिडिओ असतात पण माहिती द्यायला मी सक्षम असतो. एक एक डिटेल तंतोतंतोची माहिती तुमच्यासाठी मी इथं सादर करीत असतो. आज पण हे two B H K two B H K जर कळालं ना आपल्याला, तर हीच टू बी एच केची प्रॉपर्टी तुमच्यासाठी इथं आणलेली आहे. फक्त एक रिक्वेस्ट करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला पाहिजे, बरोबर ना. काय होतं माहिती का, लोक संपूर्ण बघत नाही, अर्ध्यामध्येच कॉल करतात. हे खूप वैतागल्यासारखं वाटतं. मग त्यांचे फोन उचला, त्यांना सांगा की साहेब ही प्रॉपर्टी इथं आहे, ही प्रॉपर्टी तिथं आहे, हे सगळ्या गोष्टी दिवसभर बोलून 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 एकदम वैतागवाडी येऊन जाती. आता तुम्ही बोलणार की तुमचं कामच आहे, पण साहेब दीदी इथं व्हिडिओ बनवलेला आहे, एक एक तंत तंतोची माहिती या प्रॉपर्टीबद्दल सांगितली गेलेली आहे. असं बी नाही की दुसऱ्यांसारखं नुसतं टायटलमध्ये दिलेलं आहे की two B H K property विकायची, two B H K flat विकायचं. अरे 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 फ्लॅट पण बोललं का? हा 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 टू बी एच केचाच फ्लॅट आहे. अहो एकदम स्वस्त मध्ये आहे आणि बजेटमध्ये असणार आहे. आणि बजेटमध्ये काय मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे, एक एक डिटेल तुम्हाला द्यायलाच इथं आलेलं आहे. पण बघा, आपल्या एक एक व्हिडिओला पाच पाच सहा सहा लाख चोवीस तासामध्ये व्ह्यूज जातात. पण लोक बघा काय माहिती का, मला काय वाटतं माहिती का वाईट, की लोक सबस्क्राईब करत नाही हो.
तेच मला तेच मला काहीतरी इकडं टोचल्यासारखं वाटतं. अहो असं करू नका, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि ते माझ्यासाठी बोलत नाही. मग तेच लोक उठून एक आठवड्यानंतर किंवा एक महिन्यानंतर कॉल करतात की साहेब ते घर बघितलं, तो फ्लॅट बघितला, ती प्रॉपर्टी आहे का सांगा. अहो तुम्ही नोटिफिकेशन चॅनलला सबस्क्राईबचा बटन दाबला असता तर तुम्हाला माहिती लगेच ताबडतोब भेटली असती. भेटली असती का नाही सांगा. आता हे फ्लॅटचं बघा, मला बोलायची सवय आहे, त्याच्यामध्ये माझ्या डोक्यातून निघून जातो. अजूनपर्यंत आपल्याला काय कळालं, हे फ्लॅट आहे, टू बी एच के आहे, पण ह्याचा जो स्क्वेअर फीट आहे ना हा थोडंसं कमी आहे, पण बजेट पण तसं आहे ना. काय बजेट असणार आहे सांगा तुम्ही. लाईव्ह नाही आपण आत्ता सध्याला <laughs> व्हिडिओ बनवत आहे. तर ह्या फ्लॅटचा बजेट जो आहे फक्त पस्तीस लाख रुपये असा ठेवलेला आहे. किती? तीस आणि पाच, तीस हजार नाही हो, पस्तीस लाख रुपये. हा, नाहीतर बोलणार की तीस हजाराचा बोर्ड लावलं तुम्ही, कुठं तीस हजार रुपये वगैरे नाही लिहिलेले, पस्तीस लाख रुपयाचा आहे. ओके, आणि पस्तीस लाखामध्ये हे टू बी एच केचे मोठे फ्लॅट. आता मोठे का बोलतो माहिती आहे का, की याचा रेटच तेवढा ठेवलेला आहे कमी, रेट याचा कमी ठेवलेला आहे, पस्तीस लाख रुपये ठेवलेले, आणि त्यामुळं त्यामुळं ही प्रॉपर्टी भारी आहे. बघा ह्या फ्लॅटमध्ये तुम्हाला गॅलरी बघायला भेटणार आहे. गॅलरी असणारच म्हणजे असणारच आहे, टू बी एच केचा आहे ना. आणि इथं बघा, इथं थोडंसं कमी काय दिलं माहिती आहे का त्यांनी, कमी हे केलं की एकच बाथरूम दिलेले टू बी एच केला, टू बी एच केला एकच बाथरूम दिलेले. आणि हाय मोठा आहे, सहाशे एकाहत्तर स्क्वेअर फीटचा असणार आहे, सहाशे एकाहत्तर स्क्वेअर फीटचा आहे, म्हणजे सातशेला काहीतरी कमी आहे, पण मोठा आहे. हॉल मोठा दिलेला आहे, किचन दिलेलं त्यांनी, बेडरूम आहे, एक नाही दोन दोन बेडरूम दिलेले आहे त्यांनी, पण एक थोडीशी अजून ह्याच्यामध्ये कमी आहे, त्याच्यामध्ये कमी मी सांगतो तुम्हाला. बरं अजून माझ्या कडं जे आहे ना अजून बघा, ज्या लोकांना प्लॉटमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, प्लॉटमध्ये हा जे म्हणतात ना आम्हाला प्लॉटचे व्हिडिओ तुम्ही बनवत नाही, तर बघा ताई दादा त्या प्लॉटबद्दल मी तुम्हाला काय बोलू आता. आपल्याकडं यवतला पंचवीस लाखामध्ये पंचवीस लाखामध्ये थेट दहा गुंठे सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी खत सोबत आहे. मग तिकडून थोडंसं पुढे गेलं ना आपण तर केडगाव चौफुल्यामध्ये एकवीस लाखामध्ये सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत सोबत तुम्हाला दहा गुंठे डायरेक्टली भेटणार आहे. आता तुम्ही बोलणार केडगाव, यवत हे कुठल्या मार्गाला आलं, तर हे पुणे सोलापूर रोड येथे हे केडगाव चौफुला हे सगळं काही आलेलं आहे. पहिला यवत लागणार, हडपसरच्या पुढे गेलं तर यवत लागणार, मग त्यानंतर केडगाव चौफुला येणार आहे. बरं, तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असलं तर व्हेरी गुड. कवा तुम्हाला असं वाटत असेल की याच मार्गाला तुम्हाला एकदमच प्लॅन पास, एकदमच जबरदस्त एका गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस पाहिजे असेल दोन मजलीचे, तर काय काळजी कशाला करता तो, हाय ना. अहो उरली कांचनमध्ये सोळाशे स्क्वेअर फीटचा बांधकाम झालेले असे इंडिपेंडेंट बिल्डिंग आणि रो हाऊस बोलू शकतात. हे तुमच्यासाठी किती, फक्त फोर्टी फाय, अहो पंचेचाळीस लाखामध्ये, पंचेचाळीस लाखामध्ये आहे ती प्रॉपर्टी. इंडिपेंडेंट रो हाऊस बोलू शकतात. आता त्याच्यामध्ये कसं दिलेलं आहे की एक पार्किंग तिथं दिलेली आहे, दुसरी पार्किंग नाही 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 कार पार्किंग आहे, दोन पाच सहा टू व्हीलर लावू शकतात त्या पार्किंगच्या ह्याच्यामध्ये. आणि जवळजवळ जवळजवळ तिथं बघायला गेलं खूप सुंदर एरिया आहे, ग्रामपंचायतचं पण पाणी आहे, बोरवेलचं कनेक्शन आहे, खाली वन बी एच के, वरती one B H K. Total बघायला गेलं आता ह्याच्यामध्ये खाली एक बेडरूम, एक टॉयलेट बाथरूम, एक हॉल, एक किचन असं त्यांनी वन बी एच के बनवलेलं आहे. वरती पण तसंच त्यांनी एक बेडरूम, एक हॉल, एक किचन, बाल्कनी असं त्यांनी बनवलेलं आहे. पण ह्याचं कसं आहे की सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, कुठल्या पण बँकेचे लोन होणार आहे. उरली कांचनमध्ये आहे, पंचेचाळीस लाखामध्ये आहे. खाली नंबर दिलेला आहे, त्यांना बोलू शकतात, त्यांना विचारू शकतात की उरली कांचनचा हा टू बी एच केचा रो हाऊस आम्हाला बघायला यायचे, काहीतरी अरेंजमेंट करा, तर ते अरेंजमेंट करून देऊ आपण. डायरेक्टली तुम्ही जाऊन बघू शकतात. पण आपल्याला उरली कांचन किंवा पुणे सोलापूर रोड येथे नाही जायचंय, आपल्याला सिटीमध्येच खरेदी करायचं, तर मग हे घ्या सिटीमधलं किंवा सिटीमध्ये इंडिपेंडेंट हाऊस किंवा रो हाऊस तुम्हाला पाहिजे असेल तर बघा सिटीमध्ये कसं झालेलं माहिती का, हाय वीस चाळीस पन्नास लाखामध्ये, पण त्यांना आपण इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगला वगैरे बोलू शकत नाही. का बोलू शकत नाही माहिती का?
भिंती जे असतात चिटकून चिटकून असतात, तेच प्रकार झोपडपट्टीमधला. तर तसं पाहिजे का आपल्याला? पार्किंग काय फोर व्हीलर थोडी भेटणार आहे, टू व्हीलर भेटली तर भेटली, आणि तिकडे चाळीस पन्नास असं द्यावं लागणार. पण उरली कांचनमध्ये पंचेचाळीस लाखामध्ये इंडिपेंडेंट स्वतःचा सात बारा खरेदी खत, कुठल्या पण बँकेचे लोन होणार आहे. बरं, आता हे जे फ्लॅटबद्दल आपण होते इथं, बरोबर ना, मी तुम्हाला ह्या फ्लॅटबद्दल सांगितलं, परत एकदा रिपीट करू आपण. टू बी एच केचे आहे, सहाशे एकाहत्तर स्क्वेअर फीटचे आहे, एक बाथरूम आहे, त्याच्यामध्ये एक गॅलरी दिलेली आहे. पण ही जी प्रॉपर्टी जी आहे टू बी एच केची, त्याचा ॲड्रेस आहे खाली दिलेला आहे. ओके, तुम्ही ब-, बघा तुम्ही, आणि बघा किती किती लक्षामध्ये ठेवायचं, कुठला कुठला लोकेशन. पण त्यामुळं मी ते ॲड्रेस डोक्यामध्ये बसवलंच नाही, फक्त स्क्वेअर फीट बसवलं, टू बी एच के बसवलं, वन बेडरूम बसवलं. आणि तुम्ही डायरेक्टली कॉल करून बोलू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करा. आणि इथं जे आहे ना, ह्या टू बी एच केला लोन होत नाही, पर्सनल लोन होणार आहे, पर्सनल लोन होणार आहे. कॅश असलं तर डायरेक्टली कॅशमध्ये खरेदी करा. लोकेशन खूप सुंदर आहे, चांगलं लोकेशन आहे, पण हे गुंठेवारीमध्ये ही बिल्डिंग बांधलेली आहे, त्याच्याचमध्ये हा टू बी एच के आहे. ओके, कसं वाटली माहिती? चांगली वाटली ना? आनंद आला ना? तर बघा चॅनलला पण सबस्क्राईब करा ना. नाही नाही, आनंद नाही आला अजूनपर्यंत, येईन तो. अहो काय नाही, मस्करी करतो, जाऊ द्या. तुम्ही आपले रील्स पण बघत चला, कारण की त्याच्यामध्ये पण प्रॉफिटेबल असणार, फायदे असणार त्याच्यामध्ये. प्रॉफिट म्हणजे काय? अहो रीलमध्ये काय माहिती का, त्याच्यामध्ये शॉर्टकटमध्ये ठक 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 सगळं बोलून टाकतो आपण. तर त्या रील्स पण पाहिला आणि आवडेल असे बघावं. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती. माझे नाव कासिम शेख आहे. जे बघत होते अहो तेच चॅनल आहे ना, सबस्क्राईब नाही केलं परत परत आठवण करून देतो, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबून घ्या. भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीचे अपलोड नेक्स्ट प्रॉपर्टी अपलोड करायला. इथंच डेली नवीन नवीन प्रॉपर्टी अपलोड होऊ राहिलेले, रिपीट नाही होतात. स्टार्टिंगला बघा, काल पण एक आला, आज पण आलेली. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.